नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, औरंगजेब या क्रूरकर्माबद्दल जे काही गौरवान्वित उद्गार काढले जात आहेत, त्याची स्तुती केली जाते, त्याची वाहवा केली जाते. तो कसा काय चांगला होता, कसा काय पाक साफ होता, अशी वक्तव्य केली जाते. आणि वक्तव्य करणारी व्यक्ती कोण आहे तर समाजवादी पार्टीचा नेते, महाराष्ट्रातील नेते अबू आझमी. आणि ते सुद्धा ते विधानसभेमध्ये उभे राहून बोलत आहेत, विधानसभेच्या बाहेर बोलत आहेत, त्याचं उदत्तीकरण करतायत औरंगजेबाची. मित्रांनो, हे खपवून का घेतलं जाते? हे खपवून का घेतलं जाते? कारण तुम्ही आम्ही काय झालं आहे, सहिष्णू आहोत. दुसरी गोष्ट, आम्ही धर्मनिरपेक्ष हा जो बुरखा आपण ओढवून घेतला आहे, हे जे काय मुखवटे लावून घेतले आहेत धर्मनिरपेक्षाचे, त्यामुळे हा सर्व पिलावळी आहेत, या औरंगजेबाच्या पिलावळी, हा हुमायून, तैमूर लंग यांच्या ज्या पिलावळी आहेत ते बिळाबिळात.